पाण्याच्या एका थेंबासाठी पाकिस्तानला करावी लागेल आता भटकंती. जाणून घ्या काय आहे सिंधू करार. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या मोठ्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारने पाकिस्तानवर अनेक जोरदार कायदेशीर हल्ले करण्यास सुरुवात केलेली आहे. त्यातील सर्वात मोठा धक्का म्हणजे सिंधू जल करार रद्द करण्याचा निर्णय. भारताच्या या निर्णयाचा पाकिस्तानवर मोठा परिणाम होणार आहे, कारण या कराराचा पाकिस्तानला खूप मोठा फायदा होत होता. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिले आहे. भारत सरकारने राजनैतिक हल्ला करून सिंधू करार थांबवलेला आहे. त्यानंतर आता पाकिस्तानला पाण्याबाबत अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. थेंब थेंब पाण्यासाठी पाकिस्तानला वनवन भटकंती करण्याची वेळ येणार आहे. पाकिस्तानने यापूर्वीच सिंधू नदीचे पाणी रोखले तर भारत पाकिस्तान युद्ध अटळ आहे असे म्हटले होते. त्यामुळे पाण्यावरून भारत पाकिस्तान युद्ध पेटण्याआधीच शक्यता आता निर्माण झाली आहे. तर आता आपण सिंधू पाणी कराराबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. भारत पाकिस्तान फाळणीनंतर दोन्ही देशांच्या पाण्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी सिंधू पाणी करारावर स्वाक्षरी करण्यात आली. या करारावर एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ रोजी तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे राष्ट्रपती आयुब खान यांनी स्वाक्षरी केली होती. या अंतर्गत बियास, रावी, सतलज, सिंधू, चिनाब आणि झेलम या सहा नद्यांच्या पाण्याच्या वापरासाठी नियम निश्चित करण्यात आले. या करारानुसार पाकिस्तानला चिनाब, झेलम आणि सिंधू या तीन पश्चिम नद्यांचे ऐंशी टक्के पाणी मिळते, तर भारताला सतलज, बियास आणि रावी नद्यांमधून ऐंशी टक्के पाणी मिळते. स्वातंत्र्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये अनेक युद्धे झाली आहेत, पण हा करार कधीच झाला नाही. या करारानुसार कोणताही देश एकट्याने हा करार मोडू शकत नाही किंवा नियमही बदलू शकत नाही. भारत आणि पाकिस्तानला संयुक्तपणे हा करार बदलावा लागेल आणि एक नवीन करार करावा लागेल. दहशतवादी कारवाया सुरू असतानाही भारताने हा करार कायम ठेवला आहे. पण पहलगाम हल्ल्यानंतर भारत सरकारने हे मोठे पाऊल उचललेले आहे. जागतिक बँकेच्या दीर्घ मध्यस्थीनंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये सिंधू पाणी करारावर स्वाक्षरी झाली. हा करार अंमलात येण्यापूर्वीच एक एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी भारताने दोन प्रमुख कालव्यांचा पाणी पुरवठा थांबवला होता, ज्यामुळे पाकिस्तानी पंजाबमधील सतरा लाख एकर जमीन पाण्याखाली आली होती. अशा परिस्थितीत आजच्या परिस्थितीत भारताने या नद्यांचे पाणी थांबवलेले आहे, ज्यामुळे पाकिस्तानमध्ये अराजकता निर्माण होईल. ही अराजकताच आता या दोन्ही देशांमध्ये निर्माण झालेला तणाव आणखीन वाढवण्याची शक्यता आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.